शिक्षक मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. खान अकॅडमीचा AI सहाय्यक Khanmigo आता हिंदी आणि इंग्रजीमध्ये मोफत उपलब्ध आहे. Khanmigo तुमच्यासाठी एक स्मार्ट आणि मोफत असिस्टंट आहे, जो पाठाचे नियोजन जलद आणि सोपे करतो, पटकन सराव प्रश्न तयार करून देऊ शकतो आणि अध्यापन अधिक प्रभावी बनवतो. आणि यामुळे तुमचा कामाचा ताण कमी होतो, वेळ वाचतो आणि तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन देऊ शकता, जे खरं तर सर्वात महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की Khanmigo सध्या फक्त हिंदी आणि इंग्रजी भाषेत उपलब्ध आहे, मग मराठी खान अकॅडमी प्लॅटफॉर्म वापरणारे शिक्षक याचा उपयोग कसा करू शकतात? खूप सोपं आहे. जर तुम्ही आधीपासूनच खान अकॅडमीच्या मराठी प्लॅटफॉर्मवर अकाउंट वापरत असाल तर त्याच लॉग इनने इंग्रजी वेबसाईट www.khanacademy.org वर लॉग इन करा, Khanmigo सक्रिय करा आणि Khanmigo वापरण्यास सुरुवात करा. जर तुमचे खान अकॅडमीवर शिक्षक खाते नसेल तरी तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाहीये. तुम्ही साइन अप या बटनावर क्लिक करून तुमचे खाते बनवू शकता आणि Khanmigoचा वापर करू शकता. चला तर मग पाहूया Khanmigoचे काही उपयुक्त टूल्स जे तुमचे अध्यापन सुलभ, वेगवान आणि अधिक प्रभावी बनवतील. Khanmigoमधील पहिलं टूल आहे लेसन प्लॅन, जे तुमच्या पाठाचे नियोजन अवघ्या काही मिनिटात तयार करू शकतं. Khanmigo वापरण्यासाठी तुम्ही लॉग इन करा, शिक्षक डॅशबोर्डवर जा आणि डाव्या बाजूला Khanmigo toolbar दिसेल. तिथे क्लिक करून येणाऱ्या विविध टूल्समधील लेसन प्लॅन पर्याय निवडा. आता तुम्हाला फक्त शिकवायचा विषय लिहायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार फॉर्मॅट निवडायचा आहे. येथे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे लेसन प्लॅन दिसतील: 5 part, 4 part, 5E, inquiry based आणि UDL. तुम्ही तुमच्या अध्यापन शैलीनुसार योग्य तो पर्याय निवडू शकता आणि मग स्टार्ट या बटनावरती क्लिक करा आणि काही सेकंदात तुमच्यासमोर तयार होईल एक तयार लेसन प्लॅन, जो तुम्ही त्वरित वापरू शकता किंवा यामध्ये काही बदल देखील करू शकता. लेसन प्लॅन तयार झाल्यानंतर पुढचं महत्त्वाचं टूल आहे क्वेश्चन जनरेटर. तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांसाठी पटकन सराव प्रश्न तयार करायचे असतील तर Khanmigo हे देखील काही क्षणात करू शकतो. चला तर मग पाहूया क्वेश्चन जनरेटर कसा वापरायचा. क्वेश्चन जनरेटर हे टूल वापरण्यासाठी Khanmigo टूलमध्ये क्वेश्चन जनरेटर या पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला तीन गोष्टी निवडाव्या लागतील. प्रश्न कोणत्या इयत्तेसाठी हवे आहेत, तुम्हाला किती प्रश्न हवे आहेत आणि तुम्ही कोणत्या घटकावर प्रश्न तयार करू इच्छिता त्याचा मजकूर इथे लिहायचा आहे. तुम्ही माहिती भरल्यानंतर स्टार्ट बटनावर क्लिक करा आणि काही सेकंदातच तुम्हाला प्रश्न मिळतील. हे प्रश्न तुम्ही थेट विद्यार्थ्यांसाठी वापरू शकता, वर्कशीटमध्ये समाविष्ट करू शकता किंवा आकलन तपासण्यासाठी याचा उपयोग करू शकता. जर तुम्हाला वैकल्पिक उत्तर असलेले MCQ प्रश्न तयार करायचे असतील तर त्यासाठी खास मल्टिपल चॉईस क्विज टूल आहे. हे टूल देखील अगदी सोपे आहे. तुम्ही फक्त इयत्ता, घटक, प्रश्नांची आणि पर्यायांची संख्या द्या आणि काही सेकंदातच तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न मिळतील. तुमच्या विद्यार्थ्यांसाठी पटकन सराव प्रश्न तयार करायचे असतील तर क्वेश्चन जनरेटर आणि MCQ generator ही दोन टूल्स तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहेत.
चला, आता पाहूया आणखी एक उपयुक्त टूल, लेसन हुक, जे तुम्हाला तुमचा पाठ अधिक रोचक आणि संवादात्मक बनवायला मदत करेल. धडा शिकवताना सुरुवातीची काही मिनिटे खूप महत्त्वाची असतात. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवायचा असेल, त्यांना विचार करायला लावायचा असेल, तर लेसन हुक हे टूल तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. हे टूल वापरण्यासाठी लेसन हुक पर्यायावर क्लिक करा. इथे तुम्हाला इयत्ता निवडायची आहे, शिकवायचा विषय लिहायचा आहे आणि शिकवण्याच्या संदर्भाची थोडक्यात माहिती द्यायची आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही सौरमंडळ शिकवत असाल तर संदर्भ भागात तुम्ही लिहू शकता की गुरुत्वाकर्षणाचा ग्रहांवर कसा परिणाम होतो. तुम्ही ही माहिती भरल्यानंतर स्टार्ट बटनावर क्लिक करा आणि काही सेकंदातच Khanmigo तुम्हाला रोचक आणि संवादात्मक लेसन हुक तयार करून देईल. या हुकचा उपयोग करून तुम्ही विद्यार्थ्यांचे लक्ष वेधू शकता, त्यांना वेगवेगळ्या संकल्पनांवर विचार करायला लावू शकता. विद्यार्थ्यांना पाठात गुंतवायचं असेल तर लेसन हुक अतिशय प्रभावी आहे. पण जर तुम्हाला एखादी संकल्पना स्वतः पुन्हा शिकायची असेल किंवा त्याची झटपट उजळणी करायची असेल तर Khanmigoकडे रिफ्रेश माय नॉलेज हे आणखी एक उपयोगी टूल आहे. चला, त्याबद्दलही जाणून घेऊया. हे टूल वापरण्यासाठी Khanmigo toolbar उघडा आणि रिफ्रेश माय नॉलेज या पर्यायावर क्लिक करा. इथे फक्त तुम्हाला समजून घ्यायच्या टॉपिकचे नाव लिहायचे आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही फ्रॅक्शन्स टाकलं तर Khanmigo तुम्हाला त्याचा संक्षिप्त, सोपा आणि स्पष्ट सारांश देईल, महत्त्वाच्या संकल्पना, सोपी उदाहरणं आणि समजण्यासाठीची थोडक्यात माहिती. यामुळे तुम्हाला झटपट उजळणी करता येईल आणि विद्यार्थ्यांना अधिक आत्मविश्वासाने शिकवता येईल. आपण Khanmigoमधील काही उपयुक्त टूल्स पाहिले, पण ही तर केवळ सुरुवात आहे. आता Khanmigo वापरण्याची वेळ तुमची आहे. khanacademy.org वर लॉग इन करा, Khanmigo सक्रिय करा आणि सर्व टूल्स एक्सप्लोअर करा. Khanmigoला तुमचा एक वैयक्तिक सहाय्यक समजा, जो तुमच्या कोणत्याही कामात मदत करण्यासाठी तयार आहे. फक्त तुमच्या सूचना टाईप करा आणि Khanmigo ते काम करण्यास तुमची मदत करेल. हा मोफत सहाय्यक वापरा, तुमचा वेळ वाचवा आणि कामाचा ताण कमी करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करू शकता, कारण शेवटी तेच सर्वात महत्त्वाचं आहे.